जय श्री भावना, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलचे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पुढील चोवीस तासामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे ते कुठे कुठे जे ते गारपीट जे ते होणार आहे. तर मित्रांनो बघा, जर का तुम्हाला डेली व्हॉट्सअपवरती Havaman Andaj एकदम फ्रीमध्ये हवे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन जायचे किंवा तुम्ही गुगलवरती येऊन एच टेकवाटी डॉट इन असं सर्चसुद्धा करू शकता. त्यानंतर वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला कोणती जी ती पोस्ट असेल ती ओपन करून तुम्हाला थोडीशी स्क्रॉल करायची. स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्हाला जे ते डेली जे ते Havaman Andaj एकदम फ्रीमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळून जातील. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया. तर ओके, तर बघा मित्रांनो, येत्या चोवीस तासात कसे राहील राज्यातील हवामान हवामान अंदाज, या जिल्ह्यात गारपिटाचा अंदाज. तर बघा बघा मित्रा, विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रातील मागील काही दिवसापासून ठिकठिकाणी अवकाळीने थैमान घातले आहे. वादळी वारे आणि विजांसह पाऊस होत असून काही ठिकाणी गारपीट झाली आहे. आजही राज्यात वादळ वारे, विजांसह अवकाळी पाऊस तसेच गारपीट.